नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आता आपण आहोत मलाड ईस्टमध्ये.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आणि मलाड ईस्टमध्ये बघा इथे मागे एक प्रोग्राम चालू आहे. तर प्रोग्राम चालू आहे तो म्हणजे माझा सक्का मामा जगदीशचंद्र फाटक, तर यांचा आज retirment आहे.
उपस्थित सर्व मान्यवर व्यासपीठावरील आणि समोर उपस्थित सर्व
आणि बघा तुम्हाला जसं म्हटलेलं की माझ्या फॅमिलीमध्ये आईवडिलांच्या जनरेशनमध्ये ना एट्टी पर्सेंट लोक टीचिंग प्रोफेशनमध्ये आहेत.
आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
तर आज मामाचा retirment प्रोग्राम आणि आपण आता आहोत ते मलाड ईस्टमध्ये Anandwadi area, Kurar village, Jijamata school.
मित्र, आज माध्यमिक विभागाचे शिक्षक माननीय श्री या सोहळ्याला आपण आता प्रारंभ करत आहोत.
तर या बघूया मामाचा retirment प्रोग्राम. आणि त्याचबरोबर माझे मित्र पण आहेत तिकडे, स्वप्नील नलावडे आणि प्रकाश प्रकाश घोगळे, हे पण मलाडमध्येच राहतात, कुरार विलेजमध्येच, पण हे वेगळ्या शाळेत होते, उत्कर्ष ना, उत्कर्ष शाळेमध्ये.
शाळेमध्ये अन्य ठिकाणी कोणी शिक्षक बसले असतील तर त्यांनाही मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठासमोर यावं.
आणि बघा प्रोग्राम चालू झाला आहे,
आपण कार्यक्रमाला प्रारंभ करत आहोत.
आई बाबा पण चालल्यात आणि आपली सगळी शिक्षक मंडळी. सो जिजामाता स्कूल म्हणा किंवा मलाडमधल्या वेगवेगळ्या शाळा.
ज्या वेळेला जिजामाता शाळेच्या या माध्यमिक विभागाचा पाया घातला गेला होता, त्या पायातील पहिली वीट आमच्या निकम मॅडम आहेत. संस्थेच्या कोषाध्यक्षा माननीय श्री फाटक सर, फाटक मॅडम यांना नम्र विनंती.
सो मामा आणि मामी पण दोन्ही पण, सो मामा आणि मामी दोन्ही पण या शाळेमध्ये टीचर आहेत.
या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रान्वृता, या वीणांवर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना.
सो मामाच्या बाजूला मामीच आहे.
अशा रीतीने अतिशय सुंदर असं रूप असलेल्या, गुणीजनांची देवता असलेल्या, सर्व विद्येची वरददाती असलेल्या सरस्वती मातेचं पूजन माननीय श्री फाटक सर आणि फाटक मॅडम यांच्याकडून होत आहे.
सो सो शाळेमध्ये आल्यासारखं वाटायला लागलं ना.
जिजामाता विद्या मंदिर हे खरोखरच विद्येचं मंदिर आहे आणि त्या विद्येच्या मंदिरामध्ये
आणि बघा आता शाळेतली मुलं आहेत ना, प्रार्थना गीत सादर करतात.
बुद्धी दे मा शारदे, शक्ती दे मा शारदे, अंतरीच्या ज्ञान दे मा.
सो शाळेतले गाण्याचे सो शाळेतले गाण्याचे प्रोग्राम, गाणं गाणाऱ्या मुली तिकडे मस्तपैकी पेटी वाजवली जाते आणि त्याच्याशिवाय तबला, शाळेतली मुलंच. सो मी तर कधी पार्टिसिपेट केलं नाही म्युझिकल प्रोग्राममध्ये किंवा असं गाण्याचं वगैरे. तुम्ही केलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
ज्यांना ते खूप मानतात, आम्ही बऱ्याचदा त्यांच्याकडनं ऐकलेलं आहे, त्यांचे पती श्री रवींद्र लोके, जे स्वतः एक उत्तम शिक्षक आणि महापौर पुरस्कार विजेते आहेत. त्यांचा भाचा आलेला आहे श्री Pragat Loke, जे यूट्यूब चॅनल चालवतात आणि त्यांची पत्नी सौ प्रेरणा लोके हे देखील उपस्थित आहेत.
त्यांच्या पत्नी श्रीमती जागृती फाटक यांच्याशी आपण सर्वजण परिचित आहोत. त्याचबरोबर त्यांची दोन्ही मुलं, जनिता जी आता सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि ती एक्सेंचर कंपनीत नुकतीच कार्यरत देखील झालेली आहे. मुलगा बारावी सायन्सला आहे. अशा रीतीने शाळेचा डोलारा सांभाळता सांभाळता आपली कौटुंबिक प्रगती देखील फाटक सरांनी साध्य केलेली आहे. आणि मी आता त्यांच्या परिवारापैकी कोणाला तरी आमंत्रित करते की कोणी एका व्यक्तीने त्यांच्याविषयी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. मी आज थोडंसं बोलणार आहे, पण काही त्रुटी राहून जाऊ नये यासाठी थोडं लिखितच आणलेलं आहे. मी फुल तयारनिशी या इंटरव्ह्यूला आलो होतो. कोणत्याही परिस्थितीमध्ये शाळेमध्ये आपल्याला राहायचंच आहे, ही शाळा आपल्याला हवीच आहे, या उद्देशाने मी या मालाडमध्ये आलो. माझ्या घरी आला इंटरव्ह्यूचं कॉल लेटर घेऊन. दुपारची वेळ होती आणि मैदानात मी क्रिकेट खेळत होतो आणि माझा मित्र धावत आला आणि मला म्हणाला, अरे जगदीश जगदीश, तुझ्याकडे कोणतरी आलंय, जा पटकन, आईने तुला बोलावलंय. आणि मग मी पटकन धावत गेलो, घामाघूम झालो होतो. क्रिकेट खेळ तुम्हाला माहिती आहे कसा असतो तो. त्याच अवतारामध्ये गेलो, मला कॉल लेटर देण्यात आलं आणि सांगितलं तुम्हाला उद्यापासून जॉईन व्हायचं आहे. म्हटलं ठीक आहे. आणि मग मी दुसऱ्याच दिवशी या शाळेमध्ये आलो आणि माझी या शाळेची जी सेवा आहे ती सेवा सुरू झाली. त्यावर तुम्ही मात करा, स्वतःचं डोकं शांत ठेवा आणि आपली जेवढी काही सेवा राहिलेली आहे त्या ती सेवा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या संस्थेचे आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी आलो. या संस्थेचे ते श्रीधर वर्तक, गोना चौधरी आणि मला वाटतं साळवी साहेब आता इथे नाहीत ते, पण माझ्या शब्दाखातर कोणत्याही परिस्थितीत.
श्री श्री फाटक सर आणि त्यांच्या पत्नी सौ जागृती फाटक.
सो कसा वाटला मामाचा retirment चा प्रोग्रॅम? ओके, सो काल मी, आई, पप्पा, प्रेरणा आम्ही सगळेच गेलो. आणि इमॅजिन करा, मामाने तेहतीस वर्ष एका शाळेमध्ये ॲज अ शिक्षक म्हणून काम केलं. आणि जेव्हा मी आजूबाजूला म्हणजे माझं स्वतःला किंवा प्रेरणाला किंवा आमच्या सगळ्या फ्रेंड सर्कलला बघतो, तर दोन तीन वर्ष एखाद्या कंपनीमध्ये आपण जॉब करतो ना, तर आपल्याला कंटाळा यायला लागतो किंवा आपल्याला असं वाटतं, अरे आपली काय ग्रोथ होत नाही, आपण इकडून मूव्ह झालं पाहिजे. सो मला असं वाटतं हा कुठे ना कुठेतरी एक ना मोठा जनरेशनल गॅप क्रिएट झालेला आहे. ओके, सो तो एक काळ होता लोक स्टेबिलिटीवरती जास्त फोकस करायचे रादर दॅन ग्रोथवरती, आणि आता लोक जास्त ग्रोथवरती फोकस करतात रादर दॅन स्टेबिलिटी. आणि काळानुसार आपल्याला बदलणार पण आवश्यक आहे. Okay, so these are the things. बाकी आज रविवार आहे, तर आज रविवारी मस्तपैकी पप्पाने आणले आहेत ते फिश.
कोणतं फिश आहे तर तिकडे जाऊनच बघूया आणि let see. आणि तुम्ही इकडे बघू शकता मस्त आपले पापलेटचे पीसेस आहेत बघा केवढे मोठे मोठे. आणि प्रेरणा काय टाकते आता?
आगुळ.
येस, आगोळ तर पाहिजेच. आपण मालवणी पद्धतीने जर आपण फिश फ्राय करतोय तर आगोळीशिवाय फिश फ्राय नाही बनवू शकत. ओके, सो हे आहे ते आपले फ्राय करण्यासाठी आणलेले आहेत आणि इकडे आहे ते सारातले.
सारत
ओके, बाकी प्रेरणाची तयारी आता जोरात चालू आहे. आणि हे बघा सारासाठी प्रेरणाने इकडे वाटप पण ऑलरेडी बनवलेलं आहे. ओके, तर एका बाजूला सार बनेल आणि एका बाजूला मस्तपैकी फिश फ्राय होतील. आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपल्या इकडे पापलेट फ्राय होत आहे. काय मस्त कलर आलाय बघा आणि काय पीस आहे, एकदम ऑसम. आणि त्याच्याशिवाय इकडे सार पण आपलं रेडी झालेलं आहे. तर दुपारचं जेवण आहे मस्तपैकी आपलं, या जेवायला. सो टिपिकल कोकणी जेवण बघू शकता मस्तपैकी सार भात, आपलं पापलेट फ्राय आणि चपाती. तर या जेवायला. आणि आज बऱ्याच दिवसानंतर आपल्या बिल्डिंगच्या टेरेसवरती आलो आहे आणि सनसेट होतोय बघा ना, का मस्त वातावरण आहे. थोडं थोडं मुंबईमध्ये पण धुकं पडलं आहे बघा ना, जाणवत असेल तुम्हाला. आता हे धुकं आहे की प्रदूषण आहे माहिती नाही. <laughs> मुंबईमध्ये तो प्रश्न नेहमीच विचारावा लागतो. पण आज आलो आहे ते तुमच्याशी गप्पा मारायला, कारण मी आणि प्रेरणा चाललो आहे ते परत एकदा फिरायला. ओके, आउट ऑफ महाराष्ट्र. एक जवळजवळ आपली आठ दिवसांची ट्रिप म्हणू शकता तुम्ही. आणि आपण प्रेरणा कुठे चाललो आहे?
Assam, Meghalaya.
Assam, Meghalaya. Okay, so both the places आपण कव्हर करणार आहोत. आसाममध्ये मेजरली आपण काझीरंगा नॅशनल पार्कला जाणार आहोत.
काझीरंगा.
ओके, कारण प्रेरणाला पण हत्ती, प्रेरणाला पण गेंडे आवडतात, हत्ती आवडतात, वाघ आवडतात. वाघ दिसला तर दिसला, पण गेंडे आणि हत्ती तर आपल्याला आरामातच बघायला मिळतील.
हो.
आणि हत्तीवरून आपण एलिफंट राईड पण करणारच आहोत. आणि त्याच्याशिवाय meghalaya, meghalaya ला प्रेरणाला व्हिजिट करायचंच होतं. ओके, लास्ट टाइम पण आम्ही प्लॅन केलेला, पण जरा पप्पांची तब्येत डाऊन झाली, मग आम्हाला फ्लाईट तिकीट वगैरे लास्ट टाइम पण आम्ही जाणार होतो, पण त्यावेळी पप्पांची तब्येत डाऊन झालेली, त्यामुळे आम्हाला फ्लाईट तिकीट वगैरे सगळ्याच कॅन्सल करावं लागलं.
हम्म. प्लॅन केलं. हो. सगळं कॅन्सल करावं लागलं.
मग प्रेरणाचे कझिन्स वगैरे गेलेले त्यावेळी. आणि बघा हे meghalaya ना, म्हणजे मी याच्यात एकदा लॉंग बॅक जाऊन आलो, तर त्यावेळी मला माहिती आहे it's very awesome place. Okay, मला तर ते नेहमीच आवडतं. माझं मला विचाराल ना तर कोकणानंतर असं कोणतं फेवरेट प्लेस आहे, ओके, तर नॉर्थ ईस्ट आहे. नॉर्थ ईस्टमध्ये स्पेशली meghalaya आहे. ओके, कारण meghalaya कसं माहिती आहे, एकदम कम्फर्ट ट्रॅव्हलिंग आहे, ब्युटिफुल लोकेशन्स आहेत आणि आम्ही चाललो आहोत ना तो आयडियल सीझन पण आहे. म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर आयडियल सीझन म्हणू शकतो, कारण ऑक्टोबरपर्यंत पावसाळा चालू असतो आणि मग नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुम्हाला वॉटरफॉलला पाणी मिळून जातं. आणि त्याच्याशिवाय आता कोणता प्रणा तो सीझन आहे, चेरी काय?
चेरी ब्लॉसम सीझन आहे, म्हणजे सगळी छान अशी गुलाबी गुलाबी छो छान फुलं अ, उमललेली असतात, अशी फुललेली असतात.
हां, ओके, सो ते पण असतं आणि त्याच्याशिवाय थंडी पण आहे. थंडीचं टेम्परेचर काय प्रणा ॲव्हरेज?
अ, तरी एक मोस्टली डाऊन म्हणजे रात्री एक आठ डिग्री आणि नॉर्मली जर दिवसा फिरताय तर एक बारा ते अठराच्या मध्ये.
बारा ते अठराच्या मध्ये, म्हणजे थंडी तर आहे, म्हणजे mumbai मुंबईच्या लोकांसाठी तिथे चांगली थंडी आहे.
हो. थंडी आहे.
ओके, आता मस्तपैकी जाड जाड कपडे म्हणजे स्वेटर म्हणा किंवा चांगले चांगले कपडे पण घालायला मजा येणार आहे. आणि त्याच्याशिवाय भरपूर वॉटरफॉल आहेत. ओके, एक ट्रेक पण आहे. ओके, तर नोंग्रियाट ट्रेक.
नॉंग्रियाट,
ओके, तर तेरणाला आपण जाऊन तो ट्रेक करायचा, तिथे rainbow waterfall, double decker beach.
double decker Bridge.
Okay, आणि दावकी रिव्हरला पण आपण व्हिजिट करणार आहोत. ओके, सो meghalaya मध्ये जे जे करण्यासारखं आहे ना ते आपण करणार आहोत, कारण अँपल टाईम आहे आपल्याकडे. ओके, आणि लवकरच
कामा येताना रिटर्न येताना आपण अ, कामाख्या देवीच्या ट- मंदिराला पण व्हिजिट करणार आहोत.
व्हिजिट करणार आहोत. ओके, सो बराच मोठा प्लॅन आहे. ओके, आणि we are also very excited आणि तुम्हाला ते सगळं बघायला मिळणार आहोत. आणि त्याच्याशिवाय यावेळी ना तुम्हाला या व्हिडिओमधून ना तुम्ही पण जर हा करायचा म्हटला तर तुम्ही कशा प्रकारे बजेट ट्रिपमध्ये करू शकता. ओके, आणि ऑन your own. Okay, कारण आम्ही पण कुठच्या टुरिस्ट एजन्सी थ्रू जात नाही आहोत, आम्ही पण आमची ट्रिप स्वतःच प्लॅन केली आहे.
आमचा स्वतःचाच प्लॅन केलाय.
ओके, म्हणजे आम्ही गाडी हायर केली आहे, ड्रायव्हर वगैरे असणार आहे, कारण आम्हाला थोडी ट्रिप कम्फर्ट ठेवायची होती, लडाखसारखी नाही. लडाखला आम्ही बाईक हायर केली आणि आम्ही सेल्फ ड्राईव्ह करत होतो, ते ॲडव्हेंचर होतं, पण this one is more a comfort trip. Okay, so plan तर डन आहे आता meghalaya आणि मे meghalaya आणि आसामचा. ओके, आणि त्याच्याबद्दल तर तुम्हाला लवकरच अपडेट मिळत राहतील. ओके, आमची शॉपिंग वगैरे पण चालू आहे.
चालू आहे.
ओके, सो शॉपिंगचा पण एक व्लॉग मे बी आम्ही बनवू. ओके, की काय काय नवीन शॉपिंग केली आणि काय काय घेऊन चाललो आणि काय काय प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत वगैरे, तर ते सगळं आपण एका नवीन व्हिडिओमध्ये बोलूया त्याच्याबद्दल. पण आता या व्हिडिओमध्ये आम्ही इथेच थांबतो आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.
धन्यवाद.